खामगाव येथून जबलपूर येथे वाटाणा खरेदीसाठी जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला उभी असलेल्या नादुरुस्त पिकअप गाडीच्या चालकाला राष्ट्रीय महामार्गावरील नवसाळ फाट्याजवळ 6 डिसेंबरच्या रात्री 2 वाजताच्या दरम्यान मारहाण करून मोबाईल तसेच रोख रक्कम 4 जणांच्या टोळक्याने लंपास केली होती. या घटनेतील आरोपींचा छडा लावण्यासाठी सबळ पुरावा नसताना माना पोलिसांना अवघ्या 10 दिवसात आरोपींच्या मुसक्या आवळण्यात यश मिळाले. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील 28 वर्षीय अब्दुल शफीक अब्दुल हमीद तसेच 30 वर्षीय अझरुद्दीन मोहम्मद जियाउद्दीन हे दोघेजण जबलपूर येथून वाटाणा खरेदी करून खामगाव येथे विक्री करण्यासाठी आणायला जात असताना मानोरा पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील राष्ट्रीय महामार्गावरील नवसाळजवळ त्यांची मालवाहू पिकअप गाडी रविवारी रात्री पंक्चर झाल्याने रस्त्याच्या कडेला लावून चक्का बदलवत होते. अंदाजे 30 वर्षीय 4 जणांच्या टोळक्याने अचानक हल्ला करून मारहाण करण्यास सुरुवात केली. या झटापटीत अझरुद्दीन मोहम्मद जियाउद्दीन यांच्या उजव्या हाताला दुखापत झाली. घाबरलेल्या पिकअप गाडीतील दोघांनी त्यांच्याजवळील 4500 रुपये किमतीचे 2 मोबाईल तसेच नगदी 35,000 रुपये असे एकूण 39,500 रुपये लुटारूंच्या टोळक्याच्या स्वाधीन करून सुटका करून घेतली. गाडी चालक आणि सोबत्याने जीव वाचवण्यासाठी लगतच्या शेरे बिहार या धाब्यावर जाऊन आसरा घेतला. एवढ्यात रात्री 3:30 वाजता गस्तीवर असलेले माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय खंडारे तेथे पोहोचले. त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगण्यात आल्यावरून त्यांनी त्वरित आजूबाजूचे धाबे तपासणी करून amravati जिल्ह्यातील ग्राम लोणी टाकळीपर्यंत या लुटारूंचा शोध घेतला. मात्र त्यांचा कोठेही सुगावा लागला नाही. या प्रकरणी माना पोलीस स्टेशनला भारतीय दंडविधान कलम 394, 34 अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले. पुढील तपासाची सूत्रे वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार संजय खंडारे यांनी स्वतः हाती घेत तपासाची दिशा ठरवली. या घटनेतील 2 आरोपी अब्दुल रहमान रफी उर्फ रहमान चेन्नई वय 30 वर्ष, हल्ले मुक्काम बडनेरा, तसेच प्रतीक सोमानंद मनोहरे वय 20 वर्ष, राहणार राहुलनगर बिच्चू टेकडी amravati हे दोघे वर्धा जिल्ह्यातील पुलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या ग्राम नाचणगाव येथे तिसऱ्या आरोपीच्या घरी दडून बसले असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली. त्यावरून 17 डिसेंबरच्या रात्री 12 वाजताच्या दरम्यान माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय खंडारे, सचिन दुबे, जयकुमार मंडावरे, अजिंक्य शेनोडे, निलेश इंगे, चंद्रकांत नागापुरे यांच्या पथकाने सापळा रचून अटक केली. त्यांना पोलीस स्टेशनला आणून Murtijapur येथील न्यायालयात हजर केले असता विद्यमान न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी दिली. या घटनेतील उर्वरित 2 आरोपींना त्वरित अटक करण्यात येणार असल्याचे खात्रीलायक वृत्त प्राप्त झाले. या प्रकरणातील 7 ते 8 जणांची टोळी असून काही आरोपी कारागृहात शिक्षा भोगत आहे. उर्वरित लुटारूंनी amravati जिल्ह्यातील police station Walgaon, Badnera, Chandur railway, Daryapur आणि इतर ठिकाणी धुमाकूळ घातला असल्याची कबुली आरोपींना दिली.
लुटारूंची टोळी मार्गाने कोणीही दिसले तर त्यांच्याजवळून मोबाईल व रोख रक्कम हिसकावून घेत त्यांच्याजवळ असलेल्या लोखंडी धारदार चाकूचा धाक दाखवत असल्याचे प्रकरण उजेडात आले. टोळीचा मुख्य सूत्रधार रेहमान चेन्नई हा लॉकडाऊन दरम्यान बडनेरा येथे वास्तव्यास आला. लुटारूंची टोळी बनून त्यांनी रेल्वेत सुद्धा लूटमार केल्याची कबुली दिली. या आरोपींच्या विरुद्ध सबळ पुरावा नसतानाही माना पोलिसांनी कसोशीने तपास करून या प्रकरणाचा छडा लावून आरोपीला अटक केली आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.